ठाण्यात रात्रीपासूनच दहीहंडी उत्सवाला सुरुवात झाली. sankalp pratisthanचे अध्यक्ष रवींद्र फाटक यांनी कृष्ण जन्माची पूजा केली. हास्यजत्रा फेम chetana bhatनं हंडी फोडल्यानंतर उत्सवाला सुरुवात झाली. पापलेट माशाची आवक आणि आकारमान घटल्यानं मच्छीमार चिंतित आहेत. पापलेटची मोठ्या प्रमाणात होणारी मासेमारी, समुद्रातील प्रदूषण आणि इतर अनेक कारणांमुळे उपलब्ध होणाऱ्या माशांचं आकारमान कमी झालंय. नवी मुंबई पोलीस आयुक्तालयातील 5 अधिकाऱ्यांना विशेष सेवा पदक घोषित झाले. लवकरच त्यांना हे पदक प्रदान केलं जाईल. नक्षलग्रस्त भागात नियुक्तीवर असताना केलेल्या उल्लेखनीय कामगिरीची दखल घेऊन या पदकानं त्यांना सन्मानित करणार आहेत. नवी मुंबईतल्या कोपरखैरणेमध्ये जिवंत काडतूस आणि कट्टा बाळगणाऱ्या 3 जणांना पोलिसांनी अटक केली. ही कारवाई गस्ती पोलिसांच्या सतर्कतेनं केली. डोंबिवली पश्चिमेतील गुप्ते रोडवर इमारत खचली आहे. घटनास्थळी पोलीस आणि अग्निशमन दल दाखल झाले. लोकांना बाहेर काढण्यास सुरुवात झाली. सुमारे 250 लोकांची ही इमारत आहे. कल्याण डोंबिवलीकर भटक्या कुत्र्यांच्या दहशतीत आहेत. गेल्या 4 महिन्यात 8,000 जणांचे लचके तोडल्याची आकडेवारी समोर आली. अशा आक्रमक कुत्र्यांचा कल्याण डोंबिवली महापालिकेनं तातडीनं बंदोबस्त करावा अशी मागणी नागरिकांनी केली.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.